कंबरदुखी कशी पळवून लावायची? नमस्कार, मी डॉक्टर प्रिया दंडगे. कंबरदुखीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची म्हणजे आपल्या आहारातलं कॅल्शियम वाढवायचं. दूध आणि दुधाचे पदार्थ, तीळ, नाचणी, मेथ्या हे सगळं खाल्ल्याने तुमच्या आहारातलं कॅल्शियम वाढणार आहे. रोज एक केळ खा, त्यामध्ये मॅग्नेशियम आहे, फॉस्फरस आहे आणि याचबरोबर कॅल्शियमसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. यानंतर व्हिटॅमिन डी चांगलं करायचं. रोज कोवळ्या उन्हात उभं राहा, 11 ते 1च्या उन्हामध्ये उभं राहा किंवा आठवड्याला व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंट घ्या. रोज पायामध्ये अंतर घेऊन उभं राहायचं, कमरेवर हात ठेवायचे आणि उलटी कमान करायची. असं 2 वेळा करायचं. पाठीला उलटा ताण द्यायचा, त्यामुळे कंबरदुखी कमी होते. झोपताना हार्ड बेडवर झोपायचं, फोमच्या गादीवर झोपायचं नाही. आणि तिळाचं तेल आणि मोहरीचं तेल समप्रमाणात मिक्स करून कोमट करून ते कंबर जिथे दुखत असेल तिथे रात्रीच्या वेळी लावायचं. समुद्री मीठ पाण्यामध्ये घालून त्याचाही शेक घ्यायचा. या सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या तर तुमची कंबरदुखी पळून जाईल. या आणि अशाच टिप्ससाठी डॉक्टर प्रिया Sneh क्लिनिक हे माझं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.